मिळाले ना पंधरा हजार कोटी रुपये. आणि दोन हेक्टरचे ताई बघा, हा एकनाथ शिंदे कधी आयुष्यात खोटं बोलला नाही, खोटं बोलणार नाही.
राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि दिलासा देणारी देखील बातमी आलेली आहे. ती पाहण्यापूर्वी खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजची रोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. यंदाही एक रुपयामध्ये पीक विमा आधार संलग्न खाते द्यायला हवे, कृषी विभागाचे शेतकऱ्यांना आव्हान. एकंदरीत जर पाहायला गेलं तर मागील वर्षाप्रमाणे यंदाही शासनाने शेतकऱ्यांना एक रुपयामध्ये पीक विमा उपलब्ध करून दिलेला आहे. या पीक विम्यासाठी नाव नोंदणी करताना आधार संलग्न बँक खाते क्रमांक बंधनकारक केले असून या क्रमांकाला जोडलेले बँक खात्यावरच विम्याचा लाभ देण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी पीक विमा भरताना आधार संलग्न असलेले बँक खातेच द्यावे, असे आवाहन कृषी विभागाने शेतकऱ्यांना केले आहे. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, हेक्टरी आठ हजार पाचशे रुपये खात्यात जमा होण्यास सुरुवात. जर पाहायला गेलं तर गतवर्षी राज्यात पावसाचा मोठ्या प्रमाणामध्ये खंड पडल्यामुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले होते. त्याकरिता राज्य सरकारने चाळीस तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर केलेला असून त्याकरिता दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना राज्य सरकारने दोन हजार चारशे कोटींचा निधी मंजूर केलेला असून शेतकऱ्यांना हेक्टरी आठ हजार पाचशे रुपयांचे अनुदान मिळण्यास सुरू झालेले आहे. पाच रुपयांचे अनुदान, सात दूध संघाच्या शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. एक जुलैपासून प्रति लिटर दुधाला पाच रुपयांप्रमाणे शासकीय अनुदान मिळण्यास सुरुवात. एकंदरीत जर पाहायला गेलं तर काही दिवसांपूर्वीच केंद्र शासनाने दूध भुकटी आयात करण्याचा निर्णय घेतला. या निर्णयाविरोधात दूध उत्पादक शेतकऱ्यांमधून रोष व्यक्त झालेला होता. याच पार्श्वभूमीवर शुक्रवारी राज्याचा अतिरिक्त अर्थसंकल्प जाहीर करण्यात आलेला आहे. या अर्थसंकल्पामध्ये दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रति लिटर पाच रुपयांचे अनुदान जाहीर करण्यात आले आहे. शेतकऱ्यांना हेक्टरी मिळणार पाच हजार रुपयांचे बोनस, अर्थसंकल्पात उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवारांची घोषणा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर खरीप पणन हंगाम दोन हजार तेवीस चोवीस सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये प्रति हेक्टरी पाच हजार रुपयांचे बोनस देण्यात येणार असल्याची घोषणा राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्प सादर करताना केली आहे. मध्य महाराष्ट्र, कोकण, गुजरात व गोव्यात तीन जुलैपर्यंत मुसळधार तसेच अतिवृष्टीचा इशारा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर गुजरात, गोवा आणि मध्य महाराष्ट्रामध्ये तीन जुलैपर्यंत मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच कोकण, गोवा आणि मध्य महाराष्ट्रामध्ये चार दिवस अतिवृष्टी होण्याची शक्यता भारतीय हवामान खात्याने व्यक्त केली आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आजपासून भरा ऑनलाईन अर्ज, पंधरा जुलैपर्यंत अंतिम मुदत, ऑगस्ट महिन्यात महिलांना मिळणार पहिला हप्ता. जर पाहायला गेलं तर मध्य प्रदेश सरकारच्या धर्तीवर गरीब महिलांना मदत तसेच त्यांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करण्यासाठी राज्य शासनातर्फे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास शासनाने मान्यता दिली आहे. या योजनेचे लाभार्थी निश्चित करण्यासाठी एक ते पंधरा जुलै या कालावधीमध्ये अर्ज मागवण्यात आलेले आहेत. गरीब व गरजू महिलांसाठी ही योजना आर्थिकदृष्ट्या फायद्याची ठरणार आहे. आधार कार्ड अपडेट न केल्यास अनुदान होणार बंद. जर सविस्तर पाहायला गेलं तर शासनाच्या निराधार योजनेतील अनुदानाची रक्कम थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती डीबीटी प्रणालीमार्फत जमा करण्यात येत आहे. यासाठी अनेक लाभार्थ्यांनी आधार कार्ड अपडेट केले नसल्यामुळे त्यांच्या खात्यावर अनुदान रक्कम जमा करणे अडचणीचे होत आहे. त्यामुळे लाभार्थ्यांनी आधार कार्ड अपडेट करून घ्यावे असे आवाहन करण्यात आले आहे. तेलंगणाप्रमाणे शासनाने शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी, शेतकऱ्यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. एकंदरीत जर पाहायला गेलं तर तेलंगणा सरकारने शेतकऱ्यांची जशी मागणी केली आहे तशीच कर्जमाफी महाराष्ट्र राज्य सरकारनेही करावी अशी मागणी शेतकरी पुत्र राजेंद्र नवले यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. दुष्काळी स्थिती, शेतमालाला रस्ता भाव नाही, शेतकऱ्यांना पीक विमा नाही, वेळेवर पीक कर्ज मिळत नाही अशा अनेक अडचणीमुळे बँकांचे कर्ज फेडणे कठीण झालेले आहे. त्यामुळे कर्जमाफीची मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. राज्याच्या अंतरिम अर्थसंकल्पामध्ये विधानसभा डोळ्यासमोर ठेवून घोषणांचा पाऊस. एकंदरीत जर पाहायला गेलं तर विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राज्य सरकारने शुक्रवारी सादर केलेल्या अंतरिम अर्थसंकल्पातून घोषणांचा पाऊस पडला. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल म्हणत अर्थमंत्री अजित पवार यांच्याकडून अर्थसंकल्प वाचनाला सुरुवात केली. त्यात त्यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, त्याचबरोबर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा केली. तसेच वारकरी, शेतकरी आणि महिला तसेच समाजातील इतर घटकांसाठी विविध योजना जाहीर करण्यात आल्या. कृषी पंपांना मोफत वीज, दुधाला पाच रुपये अनुदान, कोसळलेले भाव, नापीक व दुष्काळामुळे त्रस्त शेतकऱ्यांना खुश करण्याचा प्रयत्न. जर पाहायला गेलं तर एकीकडे कृषी पंपाची वीज बिल थकबाकी प्रचंड वाढलेली असताना महायुती सरकारने राज्यातील कृषी पंपाला मोफत वीज देण्याची घोषणा केली आहे. शेतमालाचे कोसळलेले भाव, नापीक आणि दुष्काळ यामुळे मेटाकुटीला आलेल्या शेतकऱ्यांना मोफत वीज देऊन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर खुश करण्याचा प्रयत्न वित्तमंत्री अजित पवार यांनी केलेला आहे. त्याचबरोबर कापूस, सोयाबीन, अन्य तेलबियांच्या उत्पादकतेमध्ये वाढ आणि मूल्य साखळी विकासासाठी विशेष योजनेची घोषणा करण्यात आलेली आहे. त्यासाठी तीनशे एक्केचाळीस कोटींची तरतूद करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर कापूस, सोयाबीनच्या किमतीतील घसरणीमुळे शेतकऱ्यांना प्रति हेक्टर पाच हजार रुपयाची असे दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये अर्थसहाय्य करण्यात येणार आहे. त्याचबरोबर कांदा आणि कापसाची हमीभावाने खरेदी करण्यासाठी प्रत्येकी दोनशे कोटी रुपयांचा फिरता निधी निर्माण करण्याची देखील घोषणा करण्यात आली आहे. तेजीनंतर तुरीचा बाजार दबावात. जर पाहायला गेलं तर गेल्या महिनाभर तेजीत असलेले तुरीचे दर काहीसे दबावात आले आहेत. दर्जानिहाय हा दर कमी जास्त होत असल्याचे व्यापारी सांगत आहेत. तरी जूनच्या सुरुवातीला बारा हजारांपेक्षा अधिक दर असलेल्या तुरीमध्ये आता प्रति क्विंटल नऊशे रुपयांची घट झाली आहे. यवतमाळ बाजार समितीमध्ये तुरीचे व्यवहार बारा हजार दोनशे ते अकरा हजार दोनशे पंचावन्न रुपयांनी होत आहे.
नगर जिल्ह्यात कांदा दर तीन हजार शंभर ते तीन हजार दोनशे रुपयांवर स्थिर. एकंदरीत जर पाहायला गेलं तर नगर जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून कांदा दरात काहीशी सुधारणा झालेली आहे. नगरमधील दादा पाटील शेळके कृषी उत्पन्न बाजार समितीसह जिल्हाभरातील अन्य बाजार समित्यांमध्ये कांद्याला तीन हजार शंभर ते तीन हजार दोनशे रुपयांचा दर मिळत आहे. जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होऊ शकतो नमो शेतकरी योजनेचा आगामी चौथा हप्ता. जर पाहायला गेलं तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता म्हणजे चौथा हप्ता अजून अधिकृतपणे जाहीर करण्यात आलेला नाही. मात्र आलेल्या माहितीनुसार या योजनेचा आगामी चौथा हप्ता जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये म्हणजेच या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होऊ शकतो असं सांगण्यात येत आहे. बाजार समिती नागपूर येथे सोयाबीनला मिळाला जास्तीत जास्त चार हजार पाचशे रुपयांचा दर. जर पाहायला गेलं तर बाजार समिती नागपूर येथे सोयाबीनची दोनशे सत्याहत्तर क्विंटलची आवक झालेली होती. तर सोयाबीनला कमीत कमी दर चार हजार शंभर रुपयांचा, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे रुपयांचा आणि सरासरी दर चार हजार चारशे रुपयांचा मिळालेला आहे. त्याचबरोबर बाजार समिती अकोला येथे सोयाबीनची आवक आठशे एकाहत्तर क्विंटलची झालेली होती. तर सोयाबीनला कमीत कमी दर चार हजार शंभर रुपयांचा, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पंच्याण्णव रुपयांचा आणि सरासरी दर चार हजार तीनशे पंचावन्न रुपयांचा बाजार समिती अकोला येथे सोयाबीनला मिळाला आहे. कापूस दरासंदर्भातील छोटीशी अपडेट. बाजार समिती अमरावती येथे कापसाला मिळाला जास्तीत जास्त सात हजार पाचशे पन्नास रुपयांचा दर. जर एकंदरीत पाहायला गेलं तर बाजार समिती अमरावती येथे कापसाची ऐंशी क्विंटलची आवक झालेली होती. तर कापसाला कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास रुपयांचा मिळाला आहे. त्याचबरोबर जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे पन्नास रुपयांचा आणि सरासरी दर सात हजार एकशे पन्नास रुपयांचा मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण बातम्या रोज रोज जाणून घेण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.